नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं Venuganga Sheti Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वात अगोदर मी सर्व शेतकरी बांधवांचं आभार मानतो, कारण आपल्या या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत आणि हे सर्व श्रेय मी सर्व शेतकरी बांधवांना देतो. मात्र तुम्ही जर केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. तर महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो की यावर्षी अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सुद्धा मिळालेली आहे, रब्बीचं अनुदान मिळालेलं आहे. मात्र काही शेतकरी असे आहेत की त्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि त्यांच्या शेतातलं पीक वाहून गेलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळायलाच पाहिजे होता, मात्र आतापर्यंत मिळालेला नाही. जशी अतिवृष्टीची जी काही नुकसानीची मदतीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती त्याच वेळेस शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा हेक्टरी सतरा हजार रुपये ही घोषणा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेली होती. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा का मिळालेला नाही हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल त्या शेतकऱ्यांच्या शेतामधलं पीक वाहून गेलं असेल आणि त्या पिकांचे जे काही नुकसान आहे त्या नुकसानीची अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळालेली आहे, मात्र पीक विम्याच्या माध्यमातून सुद्धा मिळणं गरजेचं आहे, कारण त्या शेतकऱ्यांनी दोन टक्के रक्कम भरलेली आहे आणि तशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळेस केलेली होती आणि मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश सुद्धा दिलेले आहेत. मात्र ही नुकसान भरपाई मिळाली, मात्र पीक विमा कधी मिळणार ही बऱ्याच शेतकऱ्यांना आता आस लागलेली आहे. मात्र त्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस या पीक विमा कंपनीने या पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतला होता त्याच वेळेस त्याचे नियम ठरलेले असतात की ज्या वेळेस शेतकऱ्यांचा पीक पाहणी अहवाल येईल, म्हणजे उंबरठा उत्पादनामध्ये जर घट आली तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामधलं पीकच वाहून गेलेलं आहे, तशा शेतकऱ्यांना तर मिळायलाच पाहिजे. मात्र ते ठरलेलं असं असतं, त्याचा नियम असा आहे की ज्या वेळेस हे सगळे पीक पाहणीचे अहवाल येतील आणि त्यावेळेस त्या मंडळामध्ये जर उंबरठा उत्पादनात घट आली तर त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी असे आदेश दिले होते की ज्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पीकच वाहून गेलेलं आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा कंपनीनं द्यायलाच पाहिजे. आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस पीक विमा काढलाय त्यावेळेस हेक्टरी आपल्याला जी नुकसान भरपाई आपल्या पीक विमा पावतीवर येत असते त्याचप्रमाणे मिळायला पाहिजे, कारण त्या शेतातलं जर पूर्ण पीकच वाहून गेलेलं असेल म्हणजे त्या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मात्र यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे उंबरठा उत्पादन काढल्या जाते, मग आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पीकच वाहून गेलेलं आहे तिथं उंबरठा उत्पादन शून्य येणार आहे.
मात्र त्या गावात जिथं अतिवृष्टी झालती, जिथं वाहून गेलेलं आहे तिथं ते उंबरठा उत्पादन काढलं गेलेलं असणं महत्त्वाचं आहे. नाहीतर जिथं चांगलं पीक आलंय तिथं जर उंबरठा उत्पादन काढलेलं असेल, तिथं घटही आलेली असेल, मात्र काही प्रमाणात घट असेल तर त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळणार नाही. मात्र जे काही उंबरठा उत्पादन काढलेलं आहे तर ते तिथंच काढणं गरजेचं आहे आणि तिथं काढलेलं असेल तर नक्कीच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आणि त्याबद्दलचा जो काही नियम ठरलेला आहे तर आता ते जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर नक्कीच शेतकऱ्यांना त्या नुकसान झालेल्या पीक विमा मिळू शकतो, अशी ही माहिती होती. आता तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.